धुळे ते चार बांगलादेशी अटक, दोन फरार. धुळे पोलिसांनी आग्रा रोडवरील एका लॉजवर धाड टाकून चार बांगलादेशी नागरिकांना पकडले. त्यामध्ये एक पुरुषासह तीन महिलांचा समावेश आहे. हे लोक बांगलादेश आणि पाकिस्तानमधील काही लोकांशी मोबाईल ॲपद्वारे संपर्कात असल्याचे समोर आले आहे. याच प्रकरणातील आणखी दोन बांगलादेशी पळून गेले असून त्यांचा शोध सुरू आहे. तसेच जळगावमध्ये पकडलेल्या काही लोकांशी त्यांचा संबंध आहे का, हेही तपासले जात आहे. या घटनेमुळे शहरात मोठी खळबळ माजली आहे.
व ATS यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की हॉटेल न्यू शेरे पंजाब लॉज येथे काही लोक राहिलेले आहेत, राहत आहेत आणि तेच बांगलादेशी असण्याची दाट शक्यता आहे. तर LCBच्या टीमने तिथे आपण एक रेड केली असता तिथे आपण चार लोकांना अटक केलेली आहे. त्यांची नावं अशी आहेत की मोहम्मद मेहताब बिलाल शेख, शिल्पी बेगम मोहम्मद बेदाब, ब्युटी बेगम पोलस शेख आणि रिपा रफिक शेख या चौघांना आपण आज अटक केलेली आहे आणि त्यांना भारतात प्रवेश तसेच परकीय नागरिक आदेश आणि BNS याच्यानुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये हे सगळे लोक बांगलादेशी आहेत आणि त्यांनी इथे येऊन त्यांचं वास्तव्य मुंब्रा येथे इंदिरानगर येथे होतं आणि त्याप्रमाणे आपण त्याच्यावर आता कारवाई केलेली आहे आणि हे कसे आले, काय आले याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू.
सर, काही